हा जो आजचा गणेशोत्सव सोहळा इथे रंगला आहे, तिथे आम्हाला आमंत्रित केलं त्याबद्दल अ, सर्वच वंदे मातरम प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचे आणि सभासदांचे खरंच मनापासून आभार. धुळे या शहरात येऊन खरंच खूप छान वाटलं. आमची संपूर्ण टीम आज इथे आलेली आहे आणि अ, आता आमच्या इथे मनोरंजनाचा कार्यक्रम सुद्धा आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या कायम. गणपती बाप्पा मोरया.
नमस्कार, मी समीर चौगुले. वंदे मातरम प्रतिष्ठाननी आयोजित केलेला या गणेशोत्सव दोन हजार चोवीसमध्ये आम्ही इकडे आम्हाला आमंत्रण दिलेलं आहे. खूप आनंद वाटला. अतिशय सुंदर मूर्ती आहे ही गणेशाची. अनेक दिवसानंतर फार अप्रतिम अशी सुबक मूर्ती बघितलेली आहे. आणि अ, आज धुळे रसिक प्रेक्षक काय आहेत हे काही वर्षांपूर्वी अनुभवलेलं होतं. आज पुन्हा मनोरंजनाचा कार्यक्रम आहे आणि हे जे सामाजिक कार्य वंदे मातरम प्रतिष्ठान करत आहे आजवर, अ, ते फार स्तुत्य आहे आणि त्याचं फार कौतुक आहे आणि हे कौतुक करण्यासाठी सुद्धा आम्ही इकडे आलेलो आहोत. गणपती बाप्पा मोरया.
धुळेकर नागरिकांना काय आव्हान करणार?
आव्हान काय करायचं? तुम्ही सुजाण रसिक आहात.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा आहे, गण गण गणपती अ, अ, हे संपूर्ण गणपतीचा फेस्टिवल उत्सव साजरा करताना स्वतःची काळजी घ्या. लेझर किरणं बिरणं किंवा डी जे, डॉल्बी, मोठे मोठे आवाज याच्यापेक्षा स्वतःची काळजी घ्या, कारण खूप अ, आघात होत आहेत त्यांनी आणि खूप केसेस समोर येत आहेत, त्यामुळे स्वतःची काळजी घ्या.